मला असं वाटते की जे ही चर्चा आहे चर्चेमध्ये नवनीत राणा आणि रवी राणाजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात आम्ही कर काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो नाही बोललो तरी मध्ये तरी असतो आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही एन डी एसोबत त्यांच्यासोबत आहेच तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे आणि उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही वन ऑफ दी यंगस्टर ॲज अ मेंबर ऑफ पार्लमेंट मी रिप्रेझेंट करते आणि आमचे एन डी एचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे मतदारसंघात कार्यकर्ते शक्ती प्रदर्शन करण्याची मला तरी नाही वाटत की आज गरज आहे आणि माझे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःहून उत्साहित आहे की आम्ही नागपूर चाललो आहे आणि ॲज ए यंग एम पी जे आम्हाला आमच्या जिल्ह्याला रिप्रेझेंट करतात त्यांच्या बा बाजूनी उभे राहू हे दाखवण्याचं की आमची यंग एम पी पहिला टर्म मध्ये पाच वर्ष किती चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून यंगस्टर माझ्या पाठीशी आहे तो उत्साह माझ्या जिल्ह्यामध्ये